वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यातील वनोजा इथं नेटाफेम इरिगेशन इंडिया आणि राऊत वनोजा फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या संयुक्त विद्यमानं संत्रा उत्पादक शेतकऱ्यांसाठी कार्यशाळा आयोजित करण्यात आली. यामध्ये इस्रायलचे शाश्वत पीक उत्पादन तज्ज्ञ झीव चॅरिट यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. तर कार्यशाळेपूर्वी शिवार फेरी घेऊन शेतकऱ्यांच्या संत्रा बागांचा आढावा घेण्यात आला. झीव चॅरिट यांनी शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेऊन उपाय सुचवले. त्यांनी आधुनिक शेती, तंत्रज्ञान, जलसंधारण आणि हवामान बदलांचा पीक उत्पादनावर होणारा परिणाम याबाबत सखोल माहिती दिली. या कार्यशाळेचा लाभ होणार असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे.
यू चॅरिट यांनी संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना बरीच माहिती दिली. पाण्याचं नियोजन, खत नियोजन, ड्रीपद्वारे कसं देता येईल, फळाची छाटणी कशी करायची, झाडाची छाटणी कशी करायची आणि फळ चांगल्या क्वालिटीचे कसे तयार करावे याबद्दल त्यांची इस्रायल टेक्नॉलॉजीनुसार भरपूर माहिती दिली. आणि याकरिता वाशिम जिल्ह्यातील आणि वनोजा गावातील जवळपास 400 कास्तकारांनी भाग घेतला होता. आणि असेच जर परदेशी इस्रायल, स्पेनचे जर शास्त्रज्ञ आपल्या इथे येऊन गेले तर आपल्या शेतकऱ्यांच्या ज्ञानात भरपूर फरक पडेल आणि त्याचा फायदा भविष्यात कास्तकारांना चांगला होईल.
नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडाच्या डोंगर रांगांमध्ये स्ट्रॉबेरीची शेती फुलतीये. सातपुड्यातील डोंगर रांगांमध्ये 50 पेक्षा अधिक शेतकरी यशस्वी स्ट्रॉबेरी लागवड करतायत. विशेषतः डाब परिसरामध्ये 1 एकर क्षेत्रामध्ये कृषी विभागाच्या मदतीनं आदिवासी शेतकऱ्यांनी स्ट्रॉबेरी शेतीला सुरुवात केली. आधुनिक पद्धतीनं स्ट्रॉबेरी उत्पादन घेतलं जात असून हे फळ गुजरात, मध्य प्रदेश आणि Maharashtra तील विविध भागांमध्ये विकलं जात आहे. तसंच व्यापारी ही थेट शेतातून फळांचा सौदा करत असल्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा चांगला फायदा होतोय. या संदर्भात शेतकरी आणि व्यापाऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रशांत परदेशी यांनी.
सातपुड्याच्या डोंगर रांगांमध्ये आरोग्य, कुपोषण, रस्ते, पाणी, वीज या समस्या असल्या तरी आता सातपुड्याची एक नवी ओळख तयार होते आहे आणि ती आहे स्ट्रॉबेरी शेतीची. जर आपण डाब परिसरामध्ये आलेत तर या ठिकाणी 50 पेक्षा जास्त शेतकरी हे स्ट्रॉबेरी उत्पादनाचा प्रयोग करतायत आणि विशेष म्हणजे हा प्रयोग यशस्वी होत आहे हे दिसून येत आहे. अनेक शेतकरी आता स्ट्रॉबेरी लागवडीकडे वळालेले आहेत. आपल्यासोबत अनिलजी आहेत ज्यांनी ही स्ट्रॉबेरीची शेती लावलेली आहे. काय म्हणाल, कसं उत्पन्न निघतंय आणि परवडतं का हे सर्व विकायला?
परवडून जातं आणि आतापर्यंत 1 लाखाची विकून दिली आहे. अजून एक महिना चालेल तर चालून जाईल.
तुम्हाला आता याच्यात तुम्ही सुरुवात कशी केली, लागवड कशी करता, सरकारची काही मदत मिळते का याच्यामध्ये?
मदत मिळते, अर्धा पैसा मिळतो, 40-45 हजार बस.
आणि हा जो माल आहे उत्पादित केलेला, हा तुम्ही कुठे कुठे विकतात?
नंदुरबार, नाशिक इकडे पाठवतो, सुरतला बी पाठवतो.
निश्चितच जर आपण पाहिलं तर ही स्ट्रॉबेरी उत्पादनाची शेती जी आहे, हा जो प्रयोग आहे हा यशस्वी होताना आपल्याला या ठिकाणी दिसतोय. डाब हा पूर्ण परिसर आता स्ट्रॉबेरीसाठी ओळखला जायला लागलेला आहे. काही ग्राहकही आहेत जे या ठिकाणावरूनच स्ट्रॉबेरी घेत असतात, काय सांगाल?
ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी येत असतो, येता जाता या ठिकाणाहून आम्ही स्ट्रॉबेरी घेऊन जात असतो. स्ट्रॉबेरी ही खायलाही अतिशय चांगली आहे. इथला जो प्रोडक्ट आहे ते चवीलाही चांगला आहे आणि येता जाता आम्ही फॅमिलीसाठी नेत असतो, परिवारालाही खूप आवडते, तर नेहमीच आम्ही इथून खरेदी करत असतो.
निश्चितच स्ट्रॉबेरी ही आता सातपुड्याची एक नवी ओळख बनते आहे. शेतकऱ्यांच्या हातातही दोन पैसे राहत आहेत, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शासनाने अजून बळ दिलं तर या भागामध्ये अजून स्ट्रॉबेरी लागवड वाढेल आणि आदिवासी शेतकऱ्यांना एक रोजगाराची नवी संधी उपलब्ध होणार आहे. Prashant Pardeshi, Zee Media, Dab, Nandurbar.
तर कृषी क्षेत्रातील बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया. नवी मुंबई APMC बाजारपेठेत कलिंगडाची आवक मोठ्या प्रमाणात वाढली असून मागणी देखील वाढली आहे. Maharashtra सह दक्षिणेतील राज्यातून कलिंगडाची मोठी आवक APMC बाजारात होतीये. विविध जातींचे कलिंगड बाजारात उपलब्ध होत आहेत. 15 रुपये ते 25 रुपये प्रति किलो दरानं कलिंगडला भाव मिळत असून किरकोळ बाजारात याची दुप्पट किंमत ग्राहकांना मोजावी लागते. सध्या कलिंगडाच्या 30 ते 35 गाड्यांची आवक होत असून आवक आणखी वाढल्यास कलिंगडाचे दर आणखी घसरतील अशी प्रतिक्रिया व्यापारी व्यक्त करतात. सांगलीच्या बाजार समितीमध्ये तूर खरेदी विक्री केंद्राचा शुभारंभ झाला आहे. नाफेडमार्फत तूर खरेदी विक्री केंद्र सुरू करण्यात आले. पहिल्याच दिवशी 50 क्विंटल तूर शेतमालाची केंद्रावर आवक झाली आहे. यावेळी 7,550 प्रति क्विंटल दरानं तूर हमीभाव योजना अंतर्गत खरेदी करण्यात आली. जत तालुक्यातील उटगी येथील शेतकरी जमखंडी यांचं विक्रीसाठी आणलेल्या तूर पोत्याचं आणि वजन काट्याचं पूजन करून तूर खरेदी केंद्राचं उद्घाटन करण्यात आलं. शेतकऱ्यांनी आपली तूर शेतमाल खरेदी विक्री केंद्रावर आणून या शासकीय योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे यांनी केले. यंदाच्या खराब हवामानाचा फटका हरभरा पिकाला बसलाय. वातावरणातील बदल आणि सतत पडणाऱ्या धुक्यामुळे हरभऱ्याचं उत्पन्न कमी झालंय. एकरी 10 क्विंटलपर्यंत उत्पादन निघण्याची अपेक्षा असताना यंदा फक्त 6 क्विंटलपर्यंत हरभऱ्याचं उत्पादन निघालंय. त्यामुळे हरभरा उत्पादक शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलाय. नांदेडमध्ये 2 दिवसीय जिल्हा कृषी आणि धान्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. महोत्सवात भाजीपाला, विविध डाळी, फळं, ऊस तसंच केंद्रीय शेतातील पिकं आणि जीवनावश्यक वस्तूंचे 82 स्टॉल्स लावण्यात आले. उत्पादक ते ग्राहक अशी थेट विक्री करण्याचा या कृषी महोत्सवाचा उद्देश आहे.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.